नमस्कार, आईच्या किचनमध्ये स्वागत. आज दाखवत आहे उपवासाकरता पौष्टिक आणि एकदम पटकन होणारी recipe दाखवते आहे राजगिऱ्या लाह्यांची, राजगिऱ्या लाह्यांचं मिल्कशेक. हे अर्धा कप राजगिऱ्या लाह्या घेतलेल्या या आहेत. या कुठेही इझिली मिळतात, चणा भंडारमध्ये तर नक्कीच मिळतात आणि हल्ली जनरल शॉपमध्ये पण विकायला असतात. चार ते पाच बदाम घेतलेले आहेत. खारीक पावडर ही असली तर घ्या, नसली तरी नाही घेतली तरी चालेल, पण याचा क्रंचीनेस छान येतो म्हणून मी खारीक पावडर घालतेय. त्याच्याऐवजी तुम्ही खजूर घालू शकता. आणि गूळ घेतलेला आहे आणि एक ग्लास दूध. याचं आता आपल्याला पटकन होणारं मिल्कशेक करायचं आहे. तर चला बघूया मग आपण पुढची कृती. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि या थोड्याशा बारीक करून घ्यायच्या आहेत मिक्सरला आपण. तर मी ते करून घेतेय. हे आता मिक्सरला फिरवून झालेलं आहे. थोड्याशाच बारीक झाल्या आहेत, खूप झाल्या नाही आहेत. आता आपण त्याच्यात हे बदाम घालूया, खारीक पावडर, गूळ आणि एक ग्लास दूध. अजून मी थोडं घालणार आहे. आधी हे फिरवून घेते आणि मग परत थोडा अर्धा ग्लास दूध घालणार आहे. गुळाच्या ऐवजी साखर, मध किंवा खडी साखरेचं मिश्रण असेल बारीक केलेलं ते पण तुम्ही वापरू शकता. खजूर, अंजीर काही घालू शकता. हे आता वाटून झालेलं आहे. रंग किती सुरेख आलेला आहे. गूळ, खारीक पावडर सगळं छान वाटलं गेलेलं आहे. आता मी त्याच्यात अजून अर्धा ग्लास दूध घालतीये. परत एकदा फिरवून घेते. हे आता परत दुसऱ्यांदा दूध घालून छान फिरवलंय, मस्त झालेलं आहे. आता मी ग्लासमध्ये काढून घेतेय. तर हे छान तयार झालेलं आहे राजगिरा मिल्कशेक. आता आपण त्याला थोडंसं डेकोरेशन करूया. वेलची पावडर, बदाम आणि वर ह्या थोड्याशा राजगिऱ्याच्या लाया टाकतेय. आणि दुसऱ्या ग्लासमध्ये दालचिनी घालते, कारण मला दालचिनी खूप आवडते असा फ्लेवर. ह्याच्यात मी वेलची नाही घालणार आहे. बदाम मी परत ह्याच्यावर पण ह्या राजगिऱ्या लाया. चला मग आपलं हे healthy आणि पटकन होणारं उपवासाकरता राजगिरा मिल्कशेक तयार आहे. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.